मराठा तरुणांनी कशावरून शिवीगाळ केली? मी सरळ माणूस आहे. प्रत्येकाला अधिकार आहे, असं कोणीही करायला नाही पाहिजे. तुम्ही ओबीसी आहे म्हणून विरोध करू नये. ओबीसी असो, दलित असो, मुस्लिम असो, लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिला आहे. त्यामुळे असं कोणी करायला नाही पाहिजे. काही काही ठिकाणी ओबीसींची मते मिळवण्यासाठी स्टंट झालेले आहे. परंतु शेंडगेसोबत असं झालं असेल तर मला काही माहीत नाही आणि मी बघितले नाही आणि मी निवडणुकीत नाही, त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मला अधिकार नाही. परंतु असं व्हायला नको. एक माणूस म्हणून, या राज्याच्या नागरिक म्हणून असं व्हायला नाही पाहिजे. त्यांना कोणी अडवायला नाही पाहिजे. आमचं आणि त्यांचं कधीच शत्रुत्व नाही. त्यामुळे असं काही प्रकार असल्याचे कारणच नाही. समाजात कोणीही असं करू नये. नारायणगडावर वार्षिक नारायण सप्ताह असतो. तिथं लाखो जनता असते. बाबाजींचे आशीर्वाद घेण्यासाठी तिथे चाललो आहे.
काल मराठा अं, मराठा तरुणांनी अं, जे काय म्हणतात, ओबीसी नेते आहेत, त्यांना शिवीगाळ केली आहे आणि त्यांना मत मागवण्यास
नाही, मराठा तरुणांनीच केली कशावर? मराठा तरुणांनीच केले कसे?
त्याच्यावरती उल्लेख होता.
आता मला अं, मी सरळ सरळ माणूस आहे. प्रत्येकाला अधिकार आहे, असं कोणीच नाही करायला पाहिजे. मग तो मराठा असो, ओबीसी असो, असा विरोध अ, कोणी करू नये आणि करायला पण नाही पाहिजे. मग तो ओबीसी असो, मराठा असो, दलित असो किंवा मुस्लिम असो, नाही करायला नाही पाहिजे. लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, त्याबद्दल असं कोणी नाही करायला पाहिजे. पण काही काही ठिकाणी ना स्टंट सुद्धा झालेले आहेत की ओबीसीचे मतं मिळवण्यासाठी किंवा सहानुभूती मिळवण्यासाठी काही काही ठिकाणी खूप जागेवर झालं आहे असं की ते स्टंट करायचं आणि ते करायचं. परंतु आता त्यांच्याबद्दल झालं असेल तर मला काय माहीत नाही, मी बघितलं पण नाही आणि मी निवडणुकीत नाही सुद्धा, त्याच्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मला अधिकार पण नाही. परंतु असं नको व्हायला, या मात्र एक माणूस म्हणून, मी एक नागरिक या अ, राज्याचा म्हणून हे असं अ, नाही व्हायला पाहिजे. त्यांना कोणी अडवलं नाही पाहिजे किंवा काय जे त्यांचा प्रकार घडलाय अ, ते करायला पण नाही पाहिजे. पण ते आता कशातून घडलाय हे माहीत नाही, त्यांचं वैयक्तिक काही हे का दुसरं काही हे का कोणत्या समाजाचे हे याचाही मेळ नाही करणारे. परंतु एक नागरिक म्हणून प्रतिक्रिया द्यायची असेल तर कोणीच कोणाला असं करू नये या मताचा मी आहे. कारण त्यांना काय आम्ही काय अ, कधी काय म्हणतात ना त्याला, आमच्या आणि त्यांचं काय कधी शत्रुत्व नाही आहे किंवा असा काही प्रकार असण्याचं कारणच नाही. त्यामुळे समाजाने कोणत्याही असो करू नये.
अं, दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आता सभेसाठी नारायणगडावर जात आहे, तर अं, काय सांगाल, काय म्हणता?
तिथं अ, वार्षिक नारळी सप्ताह असतो. अ, श्री क्षेत्र नारायणगड अ, इथं पायथ्याला आहे शिरस मार्ग म्हणून, तिथं सगळ्या सगळ्या जनतेचं तिथं लाखोनं जनता असते. त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी बाबाजींचं चाललो.
Okay, thank you.
Loknayak news.